त्या खांबी मारिला, माझ्या पापांचा दंड घोर, माझ्या पापांचा दंड घोर तयासी लाविला. माझा प्रभू थोर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या 53व्या अध्यायातील तिसऱ्या वचनामध्ये असे लिहिले आहे, तुच्छ मानलेला, मनुष्यांनी टाकलेला, क्लेशांनी व्यापिलेला व व्याधींशी परिचित असलेला असा तो पुरुष पाहून लोक तोंडे फिरवीत व त्याला तुच्छ लेखीत आणि त्याला आम्ही मानिले नाही. त्याला आम्ही मानिले नाही. मानिले नाही म्हणजेच त्याला ओळखले नाही व त्याचा स्वीकार केला नाही. मसीहा म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावर येईल तेव्हा त्याला कसा प्रतिसाद मिळेल याबाबत यशयाने आधी सांगून ठेवले होते. खरे तर त्याच्याविषयी भविष्य करण्यात आली होती व समय देखील सुचविण्यात आला होता. त्यानुसार त्याचा जन्म झाला. त्याने आपले देवत्व प्रगट करीताना स्वर्गीय राज्याचे सत्य विदित केले. आपल्या सामर्थ्याने अनेक चमत्कार करीताना त्याने अनेक अंध, पंगू, बहिरे, कुष्ठरोगी, विविध विकारांनी व भूतांनी ग्रस्त लोकांना बरे केले. इतकेच नव्हे तर त्याने मृतांसही जिवंत केले. तरी बहुतेकांनी त्याला ओळखले नाही व त्यामुळेच त्याला त्यांनी स्वीकारले देखील नाही. याचाच संदर्भ देताना योहान सांगतो, जो खरा प्रकाश मनुष्याला प्रकाशित करीतो तो जगात येणार होता. तो जगात होता व जग त्याच्याद्वारे झाले, तरी जगाने त्याला ओळखले नाही. किती आश्चर्य आहे पहा, जे त्याचे स्वतःचे त्यांकडे तो आला, तरी त्याच्या स्वकीयांनी त्याचा स्वीकार केला नाही. खरे तर त्यांनी त्याला धरून वधस्तंभावर खिळून मारिले. तो मरणातून पुन्हा जिवंत होऊन उठला व अनेकांना प्रकट झाला. यावरही बहुतेकांनी त्याचा देवाचा पुत्र, तारणारा व प्रभू म्हणून स्वीकार केला नाही. याउलट त्याच्या जन्मानंतर लगेचच पूर्वेकडील ज्ञानी लोक प्राचीन भविष्यात्मक लिखाणांचा अभ्यास करून व खगोलशास्त्र तसेच नक्षत्रांचा आधार घेत त्याचा शोध करीत आले होते. पूर्वेकडील एका ताऱ्याने त्यांना मार्गदर्शन केले व त्यांनी येशू बाळाचे यहुद्यांचा राजा म्हणून दर्शन घेऊन त्याला नमन केले व मोलवान नजराने अर्पण केल्याचे आम्ही पाहतो. होय, यशयाच्या म्हणण्यानुसार आम्ही म्हणजेच इस्रायलाने त्याचा स्वीकार केला नाही. म्हणूनच तो विदेशांकडे म्हणजेच तुमच्या आमच्याकडे वळला. जर आम्ही त्याला प्रभू व तारणारा म्हणून स्वीकारले तर तो विश्वासू आहे म्हणून तो आम्हाला पापक्षमा व सार्वकालिक जीवन देतो. योहान सांगतो, जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांस म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना तो देवाची मुले होण्याचा अधिकार देतो. आपण त्याला ओळखावे व स्वीकारावे म्हणून प्रभू आपणास सहाय्य करो. धन्यवाद.
माझा प्रभू तो.